विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. तसेच आजच्या कीर्तनाला उपस्थित, एकादशी असून मला विश्वास नव्हता एवढे भजने असतील म्हणून. काय एकादशी पुन्हा, आणि त्यातल्या त्यात महाराज माझ्या कीर्तनाला आवर्जून आले, उभा राहिले. आमच्या खूप प्रेमी माझ्यावर महाराजाचं बरं का, खरंच अतोनात प्रेमी मधुकर महाराजांचं. त्याबद्दल महाराज या नारदाच्या गादीवरून तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. या ठिकाणी तुमच्या चरणावर नतमस्तक होतो. तसेच आमचे दत्ता महाराज, तसेच आमचे हरी महाराज, कोटी कोटी धन्यवाद. तसेच आमचे या ठिकाणी देवगावचे दशरथ महाराज, गावातील आमचे हे सगळे भजनी मंडळ, त्याच्यानंतर या ठिकाणी आमचे अतिशय प्रेम आमच्यावर करणारे या ठिकाणी नाही का विष्णू महाराज, त्याच्यानंतर संजय महाराज, मुंजा महाराज. जाऊ दे, आपल्याला आज सकाळ करायची काय. रामेश्वर महाराज, बंदास महाराज, गावातील आमचे लाडके भजने, त्याच्यानंतर गावातील भजने, सगळे गावातील चोपदार, दोन्ही विनेकरी, खरं विनेकरी आणि विनेकरी तर गोड आहेत, पण विनेकरीपेक्षा विना गोडीवर का, विनेकरीपेक्षाही विना गोडे. विना इतका चांगला आहे. भागवत महाराज खोटं सांगत नाही. मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो, विठोबा रुक्माईचं भजन झालं आणि एक जणानं माझ्या गळ्यात विना अडकवला. विना अडकवला. मी असं करायलो असं करायलो आणि जन हिना अडकवला. मी त्याच्याकडे पाहिलं, हे म्हणलं अरे याच्या तारा कुठे गेले? विनाच निसता गळ्यात, ताराच नाही. ते म्हणलं हे हे काय तारा कुठे हे काय? ते मला महाराज तुम्हाला काय करायचे, तुम्ही तुमचा हिना गळ्यात घ्या ना, तुम्हाला कुठे येईल स्वर आहे? हा मग ह्या स्वराला आग लागू दे तिकडे, पण तारा कुठे? तो म्हणला महाराज झाकली 1.25 लाखाची कहून ग बसा ना. अरे बाबा म्हणलं पण तारा. देव मला आता काय सांगू, म्हणला तारा फ्यूज टाकायला नेल्या. म्हणलं बाबा तारा फ्यूज टाकायला नेल्या. म्हणलं तिन्ही, तो मला तिन्ही फ्यूज गेलते, तिन्ही टाकून आलोय तो मोटर चालू झाली. विठाला विठाला. गोड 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 माझे भजने, गोड विनेकरी आणि अतिशय या ठिकाणी ज्यांच्या मृदुंगाचा आवाज महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यामध्ये पोहोचलेला आहे, आपल्याच गावातलं अनमोल रत्न, ते माझं आज परम भाग्य की माऊली महाराज माझ्या हातात लागले आज सकाळपासून. आता काय वाजवा सकाळ पस्तोर काय माऊली महाराजाला कोटी कोटी धन्यवाद. आज माझं नशीब एवढं प्रारब्ध चांगलं काय, अहो काही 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 चांगल्या चांगल्या कीर्तनकाराला नाही का वाजवणारे भेटत नाही, पण आज या ठिकाणी भागवत महाराजासारखे सम्राट आणि माऊली महाराजासारखे सम्राट, हे दोन महासम्राट माझ्या कीर्तनाला मी परम भाग्यवान आहे. विठाला विठाला. वा, हे आपल्या पण या ठिकाणी जवळचं हे भूषण आहे. त्यानंतर या ठिकाणी समस्त माझे मित्रमंडळ, परभणीहून आलेले आमचे स्नेही रामराव कुरे, आपल्याच गावातले भाचे. रामराव, तुम्ही माझं एवढं स्वागत केलं, गळ्यात शपथ लग्नात नव्हतं झालं. बरं माऊली महाराज, ड्रेस कसा दिसायला? खरं सांगा बरं का. लाजलो मी. काय दिसायला? येणार नाही पण. बरं मी देईन पण येणार नाही ना. काय? हो, हे जे नवरदेव आज केले का आपले संतोष भाऊ, काय ना, संतोष भाऊन मुद्दाम काल नेऊन ड्रेस केला शिवून, म्हणजे आज कीर्तनाला ह्यो ड्रेस घालून उभा राहा. म्हणजे ह्यो ड्रेस घालून उभा राहा, त्याला काय गोड दिसायला ना पण. आणि त्याच्यामध्ये पुन्हा गोडवा, रामभाऊनी एवढा हार आणला. वा वा वा, आनंद. आणि पुन्हा काय म्हणे, कीर्तन होस्तोवर हार काढू नका. म्हणलं आता काय करू नाही, मग येतोच. काय? त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. माझ्या तरुण मित्रांना कोटी कोटी धन्यवाद. बाबांनो, तुम्हाला एक सांगतो, तुमच्यासाठी आम्ही एवढा हट्टहास करून 50 लाख रुपये खर्चून एवढा मंदिर बांधलं. मंडपावाल्याला किती पैसे दिले होते का? द्यायचे राहिले? हा? 60,000? 60. मंडपावाल्याला 60,000 रुपये दिलेत आपण. पळू नका, पळू नका. काय? 60,000 रुपये दिले तुमच्यासाठी. एवढा हट्टहास केला, फक्त मंडपात येऊन आणि इथं येऊन बसा. आता आमचं काय राहिले रे, पुढे तुम्हालाच करायचे. म्हणून तुम्ही पुढे पाहिजे. तरुण पुढे असले तर तरुण जाते काय. म्हणून या ठिकाणी नाही का भक्तांनो, तरुण वीरांनो, आतमध्ये आजचं अभंग, आजचं कीर्तन जे करायचं होतं ना, आजचा अभंग मला ह्यो घ्यायचा नव्हता. भागवत महाराज, तुम्हाला म्हणलं माझी तट लागली, तुम्हाला म्हणलं माझी तट लागली. मी अभंग आज एकादशीचा निवडला होता. या अभंगावर मी चिंतन पण मांडलं नाही, लिहून घेतलाय मी अभंग माऊली महाराज. ते हीच कुठं गेले?
सदाशिव मस्के सदुभाऊ फराळ करताना मला काय म्हणला, महाराज अभंग कोणता गेलात? मी म्हणलं आले आलो संसारा उठा वेग करा घेतो आज एकादशी. हा नाही म्हणला, मी म्हणीन तो घ्या, आज शनिवार आहे, आज मारुती राया तिकडे गेले, आज शरण शरणची हनुमंता घ्या. मी म्हणलं खरं? मी म्हणलं मी घेतल्यावर तू काय देशील? ते म्हणला तुम्ही घेत नाही. मी म्हणलं घेतल्यावर काय देशील? ते मला 500 रुपये देतो. तर 500 बुडवा वाटतात का? पाच पाच साठी पाच पाचदा चहा प्यायलोय मी, 500 एकदाच बुडवा वाटते का? हा मी आम्हाला चालते हरकत नाही. तिथंच लिहून घेतला संतोषरावची तर म्या अभंग होईन काही म्हणलं, कसं बोलणं होईन अभंगावर म्हणलं. आणि चला म्हणलं गाव आपलंय, जसं होईल तसं चिंतन आता मी मांडतो. तुमच्या सगळ्यांच्या चरणावर दंडवत करतो, माझ्या श्रोते सज्जन माय माऊल्यांच्या चरणावर दंडवत करतो. आणि आता कीर्तनाला सुरुवात करतो. विठाला विठाला. शरण शरणजी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. अभंग तुकोबा रायाचा आहे, अभंग चारच चरणाचा आहे, पण तुकोबा रायाची याच्या मागची जी भावना आहे का ती फार महान आहे. आणि जे तुकोबा राया आज हनुमंतरायाला शरण चाललेत का ते तुकोबा राया साधारण नाही येत मायबापांनो. तुकोबा रायाच्या घरी काळ काळ होता का काळ, तो तुकोबा रायाच्या घरी काळ मुजरा करीत होता तुकोबा रायाला. का तुकोबा रायाच्या घरी तो
तुकया घरी राबत राबतसे, तुकया घरी राबत. तुकया घरी
तुकोबा रायाच्या घरी काळ राबत असे आणि तुकोबा रायाला मुजरा करीत होता काळ. मुजरा कोण काळ? आणि काळाला जो चालवतो का त्याचं नाव आहे यम. आणि यमाची भीती इथं बसलेल्या पायकाने म्हणायचं की मला वाटतच नाही.